पण आता हा जो मी विषय घेऊन आलो आहे तो म्हणजे पालकमंत्र्यांचा. तुम्ही म्हणाल असा काय पालकमंत्रीची निवड झाली, निवडणूक झाली, त्यांची प्रत्येक त्या मंत्र्यांना पालकमंत्री म्हणून त्यांच्या वर्णी लागली. आता काय असा विषय आहे? तर महत्त्वाचा विषय म्हणजे काय, मुंबई हा जो मुंबईचा जो पालकमंत्री आहे हा लक्षवेधी ठरला. त्या रणनीतीनुसार भूतो ना भविष्यतो असा ते विजय घडवून आणू शकले. ह्या विजयाला कारण काय, तर ती रणनीती. आता ती रणनीती काय होती, पण आता जी येणारी आहे महापालिकेची निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये जो टक्कावार घसरला होता महायुतीचा, तो टक्केवार वाढवणं गरजेचं आहे. तो टक्केवारी जी घसरली होती त्याला कारण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटा नेरेटिव्ह, आणि दुसरं काय आहे कारण, तर मुसलमानांचा एक गठ्ठा मतदान. मित्रांनो लक्षात घ्या, मुसलमानांचा एक गठ्ठा मतदान. ह्या दोन्ही गोष्टीला जर भेद करायचा असेल, तोडायचा असेल, आणि जी अखंड शिवसेनेचा जो दबदबा आहे मुंबईमध्ये, तो दबदबा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या, लोकसभेच्या झाल्या, विधानसभेच्या झाल्या, आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर इथे एक सरकार स्थापन झालं, महायुतीचा महाविजय झाला आणि त्यानंतर सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बनले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार बनले आणि मंत्रिमंडळसुद्धा गठन झालं, मंत्रिमंडळाचा विस्तारसुद्धा झाला. त्यानंतर आता सुरळीत सरकार सुरू आहे, सरकारचा कारभार सुरू आहे. पण आता हा जो मी विषय घेऊन आलो आहे तो म्हणजे पालकमंत्र्यांचा. तुम्ही म्हणाल असा काय पालकमंत्रीची निवड झाली, निवडणूक झाली, त्यांची प्रत्येक त्या मंत्र्यांना पालकमंत्री म्हणून त्यांच्या वर्णी लागली. आता काय असा विषय आहे, तर महत्त्वाचा विषय म्हणजे काय, मुंबई हा जो मुंबईचा जो पालकमंत्री आहे हा लक्षवेधी ठरला.
माझ्यासाठी तो लक्षवेधी ठरला, कारण मुंबईचा जो पालकमंत्री आहे तो पालकमंत्री कोण आहेत तर एकनाथ शिंदे. आता एकनाथ शिंदे तर ठाण्यामधून जिंकून आले, ठाण्यामध्ये त्यांचा विजय झालेला आहे. मग ठाण्याचे ते पालकमंत्री न बनता ते मुंबईचे पालकमंत्री बनले. याच्यामागे एक रणनीती आहे, भारतीय जनता पार्टीची म्हणा किंवा युतीची ही रणनीती आहे. आता ही रणनीती समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्याबरोबर ह्याच्यात एक आणखी ह्या वेळेला एक बदलाव करण्यात आलेला आहे, परिवर्तन करण्यात आलं आहे. तो परिवर्तन अशा तऱ्हेचं आहे की ज्या जिल्ह्यामधून जो आमदार निवडून आला आणि त्याच्या त्याला जी मंत्रिपद मिळालं आहे, जो मंत्री झाला आहे, तर त्या मंत्र्याला त्या मंत्र्याला त्या जिल्ह्याचा पालकमंत्री बनवलेला नाही, त्याला दुसऱ्या जिल्ह्याचा पालकमंत्री बनवलेला आहे. कारण नुकतीच नुकतीच अशी एक घटना घडली बीडमध्ये आणि तिथे धनंजय मुंडे यांच्या विरोधात जी राळ उठवली जाते, त्यांच्यावर जे आरोप लावले जात आहेत, कारण त्यांनी दहा वर्ष सलग दहा वर्ष पालकमंत्री तिथे असताना, सॉरी सलग पाच वर्ष पालकमंत्री असताना तिथे त्यांनी एक नकारात्मक राजकारण चालवलं. आपल्या लोकांच्या वर्णी त्यांनी बऱ्याचशा गोष्टी लावून दिल्या, असा त्यांच्यावरती आरोप लावला जातो. आणि ह्या सर्व गोष्टीमुळे धनंजय मुंडे यांना पालकमंत्री बनवलेलं नाही आहे, कारण त्या परिस्थितीमुळे, त्या स्थितीमुळे. पण त्यानुसारच आता त्या जिल्ह्याचा पालकमंत्री तो मंत्री नसणार आहे, ज्या जिल्ह्यामधून तो निवडून आलेला आहे त्याला दुसऱ्या जिल्ह्याचा पालकमंत्री मा मंत्रित्व दिलेलं आहे. तसंच आता ठाण्याचे पालकमंत्री आपले एकनाथ शिंदे यांना मुंबईचं पालकमंत्री पद मिळालं, ते तिथले मुंबईचे पालकमंत्री झाले. आता मुंबईची दोन विभागणी झालेली आहे, एक प्रमुख मुंबई, मेन मुंबई आणि एक उपनगर, म्हणजे सायनपासून मुलुंडपर्यंत किंवा त्या बाजूला माहीमपासून दहिसरपर्यंत असे दोन पालकमंत्री आहेत. पण मुंबईचा जो पालकमंत्री आहे ते माल पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्णी लागलेले आहे. आता ह्याच्यामागे काय रणनीती आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, राजकारणामध्ये दोन गोष्टी घडतात, एक रणनीतीनुसार ठरवलं जाते राजकारण किंवा षडयंत्रानुसार हे राजकारण केलं जाते. आता इथे एक रणनीती आहे, षडयंत्र नाही आहे. कारण षडयंत्र रचणारे एकमेव महाराष्ट्रातील नेते आहेत ते म्हणजे शरदचंद्रजी पवार.
त्यांनी कधी रणनीती आखली नाही, त्यांनी फक्त षडयंत्र आखले. याचा हिस्सा लुटून घे, त्याचा हिस्सा लुटून घे, त्याला लूट, त्याला लूट, त्याचं त्या पक्षाची हे कर, दोफाड कर किंवा त्या नेत्याची वाट लाव, हेच त्यांनी गोष्ट केली. म्हणजे दुसऱ्याच्या जीवावरती राजकारण केलेलं आहे. असो मित्रांनो, आज जो विषय आहे तो पालकमंत्र्याचा, आणि तो पालकमंत्री कोण आहे तर एकनाथ शिंदे. आता एकनाथ शिंदे यांना मुंबईचं पालकमंत्री पद देण्याच्या मागचा जो उद्देश आहे युतीचा किंवा भाजपाचा, त्याच्यामागे एक रणनीती आहे आणि ती रणनीती समजून घेणं गरजेचं आहे. ती रणनीती काय आहे तर आता नुकतंच लोकसभेची निवडणूक झाली आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, खोटं मांडण्यात आलं, लोकांची जनतेची दिशाभूल करण्यात आली, संभ्रम निर्माण करण्यात आला, या सर्व गोष्टीमध्ये जो महायुतीचा पराभव झाला असा म्हणायला हरकत नाही. लोकसभेमध्ये महायुतीचं, एन डी एचं नव्हे महायुतीचं, म्हणजे महाराष्ट्रापुरताच मी बोलतोय, त्या प्रभा पराभवामुळे महायुती सावध झाली आणि त्या सावधगिरीने त्यांनी जे काय पुढे रणनीती आखली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या, त्या रणनीतीनुसार भूतो ना भविष्यतो असा ते विजय घडवून आणू शकले. ह्या विजयाला कारण काय तर ती रणनीती. आता ती रणनीती काय होती ते तुम्हाला सर्वश्रुत आहे. एकतर त्यांनी काय केलं की संविधान बचाव, लोकतंत्र बचाव हा जो खोटा नेरेटिव्ह सेट करण्यात आला होता तो त्यांनी खोडून काढला. दुसरा, अनेक योजना त्यांनी अंमलात आणल्या आणि ते जे काय त्यांनी अडीच वर्ष काम केलं किंवा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना गेल्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये त्यावेळी जे काय त्यांनी कारभार केलं होतं, जे काय राजकारण केलं होतं, जे काय सरकार ज्या प्रकारे चालवतं होतं, त्या गोष्टीसुद्धा त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला, जनतेसमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि अडीच वर्ष दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीसपर्यंत जे काय उद्धव ठाकरे यांचं सरकार झालं त्यांची तुलना केली गेली. अडीच वर्ष उद्धव ठाकरे आणि अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांचं त्या सरकारचं, दोन्ही सरकारची काय ना तुलना करण्यात आली. आणि या सर्व गोष्टीचा जो परिपाक झाला, जो फायदा झाला, तो भूतो ना भविष्य तो विजयामध्ये झाला. मित्रांनो, मग आता असं काय घडलं आहे की आता काय कारण आहे की एकनाथ शिंदेंना मुंबईचं पालकमंत्री प पद देण्यात आलं. मित्रांनो, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता येणारी मुंबईची महापालिकेची निवडणूक आहे. आता लोकसभेमध्ये काय घडलं होतं तर खोटा नेरेटिव्ह तो खोडून काढला, विधानसभेमध्ये त्याचे परिणाम आले. पण आता जी येणारी आहे महापालिकेची निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये जो टक्कावार घसरला होता महायुतीचा, तो टक्केवार वाढवणं गरजेचं आहे. तो टक्केवारी जी घसरली होती त्याला कारण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे खोटा नेरेटिव्ह, आणि दुसरं काय आहे कारण तर मुसलमानांचा एक गठ्ठा मतदान. मित्रांनो लक्षात घ्या, मुसलमानांचा एक गठ्ठा मतदान, ह्या दोन्ही गोष्टीला जर भेद करायचा असेल, तोडायचा असेल, आणि जी अखंड शिवसेनेचा जो दबदबा आहे मुंबईमध्ये, तो दबदबा आताच्या आताची जी शिवसेना आहे म्हणजे एकनाथ शिंदेच्या हातात जी जो पक्ष आहे प्रमुख म्हणजे वास्तविक शिवसेना तो पक्ष, त्या पक्षाला कुठेतरी उभारा मिळणं गरजेचं आहे. त्या पक्षाला कुठेतरी मुंबईने स्वीकारणं गरजेचं आहे. तसं बघायला गेलं तर मुंबईने स्वीकारलं आहे, या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते दिसून आलं मतदानाच्या ह्याने परिणामाने, पण तरीसुद्धा बहुसंख्याने त्यांना नगरसेवक निवडून आणणं गरजेचं आहे. जर त्यांना मुंबईची महापालिका ताब्यात घ्यायची असेल तर, महापालिकेमध्ये आपलं सरकार स्थापन करायचं असेल तर मग त्यांना शह कोणाला द्यावा लागेल तर उद्धव ठाकरेंना. आणि उद्धव ठाकरेंना शह देण्यासाठी दोन्ही शिवसेना एकत्र समोरासमोर उभं राहणं गरजेचे आहे. किंवा शिवसेनेचे दोन्ही शिवसेना असं म्हणता येणार नाही, कारण शिवसेना एकच आहे, एक आहे उबाठा, उबाठा आणि शिवसेना ह्या समोरासमोर येऊन ठाकणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये शिवसेना कुठली आहे, खरी शिवसेना कुठली आहे हे लोकांच्या मनात उतरवणं गरजेचं आहे. जे काय पर्सेंटेज उबाठाकडे गेलेले ते पर्सेंटेज परत खेचून शिवसेनेचे शिवसेनेकडे येणं गरजेचं आहे. म्हणजे अठरा टक्के जे पारंपरिक मतदार होते शिवसेनेचे, त्याच्यामधील तेरा चौदा टक्के शिव एकनाथ शिंदे यांच्याकडे आलेलेच आहे, पण राहिलेले चार पाच टक्के जे मतदार आहेत ते सुद्धा पारंपरिक मतदारसुद्धा मूळ शिवसेनेकडे येणं गरजेचे आहे. आता ही मूळ शिवसेना कोणाकडे आहे तर एकनाथ शिंदेकडे. परत मराठी माणूस या नावावरती शिवसेनेने आपली संघटना उभी केली होती, तर त्या मराठी माणसाच्या नावाखाली जी काय मतं मिळत आहेत ती मतंसुद्धा प्राप्त करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी केलेली खेळी आहे.
ठाण्यामध्ये तर शि एकनाथ शिंदेने आपला दबदबा दाखवला आहे. उर्वरित कोकणामध्ये सुद्धा, म्हणजे मुंबई ही सुद्धा कोकणामधलाच भाग आहे, पण उर्वरित कोकण, मुंबई सोडून, शहर सोडून उर्वरित कोकणामध्ये सुद्धा युतीने आपला दबदबा दाखवलेला आहे. त्यामुळे आता मुंबई आणि उपनगर, आता उपनगरमध्ये आशिष शेलार आणि काय नाव त्यांचं, असे दोघे जण पालकमंत्री आहेत, एक पालकमंत्री आणि एक उपपालकमंत्री असं म्हणायला हरकत नाही. तर दोघांना तिथे उपनगरामध्ये संधी दिलेली आहे आशिष शेलारांबरोबर. पण इथे एकनाथ शिंदे यांच्या हातावरती ती कामगिरी सोपवलेली आहे मुंबईमधली, मूळ मुंबईमधली, सायनपर्यंत, कुलाब्यापासून सायनपर्यंत. कारण कुलाबापासून सायनपर्यंत जो मुंबईचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधील जे हे आहेत आपले नगरसेवक आहेत, जे उमेदवार ती निवडणूक लढवणार आहेत, तर त्यांना पाठबळ मिळणं गरजेचं आहे, तो म्हणजे मराठी माणसांच्या टक्केवारीचा. मित्रांनो लक्षात आलं का? आणि असलेले नसलेले उबाठाचे जे काय नगरसेवक असतील किंवा आमदार असतील किंवा खासदार असतील त्यांना देशोधडीला लावणं आवश्यक आहे. त्यासाठी केलेली ही रणनीती आहे. एकनाथ शिंदेंना पालकमंत्री पद देण्याच्या मागचा उद्देश हा आहे. आणि जे काय गेल्या पस्तीस वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी महाप मुंबई महापालिकेवरती जे काय राज्य केलं आणि त्या राज्यातून मुंबई महापालिकेचा काही विकास केला नव्हता, फक्त आपलं घर भरलं, कंटेनर नेऊन आपल्या घरात ओतले ना. मुंबई म्हणजे महापालिकेच्या रुग्णाल रुग्णा रुग्णालय आहेत त्यांच्यामध्ये काय बदल घडले का, नवीन आणखीन रुग्णालय उभं राहिले, असा कोणताही उपक्रम उद्धव ठाकरेंनी राबवलेला नाही आहे महापालिकेच्या अंडर. आणि ह्या सर्व गोष्टी आता जनतेसमोर आणणं गरजेचं आहे. आणि गेल्या अडीच वर्षामध्ये महापालिकेची निवडणूक न झाल्यामुळे राज्य सरकारकडे महानगरपालिकेचे हे होतं, राज्य सरकारच्या वेळी महापालिकाचं नियंत्रण होतं आणि त्या नियंत्रणामध्ये अनेक असे उपाययोजना किंवा अनेक असे योजना मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांनी आणले होते. दिवे लावणे, रस्ते रस्त्यांची डागडुगी करणे वगैरे वगैरे.
नाले साफ करणे असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले होते आणि त्यामुळे त्याचे परिणाम आपल्याला ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये त्या काळामध्ये दिसून आले. चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे यांनी त्यावेळी ती मुंबईमधले अनेक योजना राबवल्या होत्या. ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला परत एकदा जनतेसमोर घेऊन जायचं असेल तर एकनाथ शिंदेंची आवश्यकता आहे. आणि त्यावेळी ते एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्र्याच्या हातात महानगरपालिका होती असं म्हणायला हरकत नाही. कशा शासनच्या हातात, शासनाच्या हातात. ते शासन कुठलं तर एकनाथ शिंदे यांचं. मित्रांनो, हे एकंदरीत हा काय आहे, या राजकारणाचा एक ही रणनीती आहे. कोणतं राजकारण तर महानगरपालिकेचं राजकारण, येणारी निवडणूक आणि ह्या निवडणुकीला समोर ठेवून ही के आखलेली रणनीती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, एकनाथ शिंदे हे जे काय मुंबईचे पालकमंत्री बनले त्याचा परिणाम येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिसून येईल का, आणि तो सुद्धा युतीच्या बाजूने दिसून येईल का, जमेची गोष्ट ती दिसून येईल का? तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल, लोकसभेची निवडणूक, त्याच्यानंतर झालेली विधानसभेची निवडणूक आणि आता येऊ घातलेली महानगरपालिकेची निवडणूक, ह्या सर्व गोष्टीच्या परिप्रेक्ष्यामध्ये हा घेतलेला निर्णय आहे. एकनाथ शिंदेला पालिक पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे मुंबईचं. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.